नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या मराठी आंतरभारती या पुस्तकातील उपयोजित लेखन यावर आधारित जाहिरात लेखन हा विषय बघणार आहोत. जाहिरात लेखन आपल्या सर्वांना माहीत आहे, ह्या उपयोजित लेखनमधील एक महत्त्वाचा घटक आहे. उपयोजित लेखनमध्ये जाहिरात लेखन हे अत्यंत उपयोगी व सोपे असं एक कृती आहे जे विद्यार्थी आरामात सोडवू शकतात. आणि जाहिरात लेखन करताना आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टीची खबरदारी घ्यायची आहे, कुठल्या कुठल्या गोष्टी आपल्याला करायच्या आहे, ह्या सगळ्याबद्दल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जाहिरात म्हणजे इंग्लिशमध्ये याला ॲडव्हर्टाइजमेंट म्हणतात. तुम्हाला माहीत आहे की आजचा युग जो आहे ते ॲडव्हर्टाइजमेंटचं युग आहे. जोपर्यंत आपण आपल्या प्रोडक्टची, आपल्या जे पण उत्पादन आहे त्याची जोपर्यंत आपण जाहिरात करत नाही तोपर्यंत ते जे आहे, ते जे प्रोडक्ट आहे ते लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही. आणि प्रभावी माध्यम जाहिरात आहे. आज कुठल्या पण गोष्टीची जाहिरात केली तर त्या जे उत्पादन आहे, जे जे प्रोडक्ट आहे ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकते आणि त्याच्यामुळे आपल्याला व आपल्या कंपनीला चांगला पद्धतीनं फायदा होतो. आपण बघतो की नेहमी न्यूजपेपरमध्ये वगैरे तुमचे जो न्यूजपेपर असते त्याच्यामध्ये तुम्हाला विविध प्रकारची जाहिरात दिसतात. तर कधी कधी कम्प्युटर क्लासेसची जाहिरात असते, त्याच्यामध्ये दिलं असते की उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये कम्प्युटर क्लास जॉईन करा, तुम्हाला 3 महिन्याचा कोर्स आहे, तुम्हाला फी फक्त 1500 आहे, पण जर आजच नोंदणी केली तर तुम्हाला काही टक्के सूट मिळते. त्याच्यामध्ये कुठलं कुठलं वैशिष्ट्य असते, ह्या सगळ्या गोष्टीची कधी कधी सेल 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 म्हणून ॲडव्हर्टाइजमेंट येते. तुमच्या शहरामध्ये एखाद्या बेंगलोर किंवा मोठ्या शहरातून कंपनीचा माल विकायला येतो आणि तो अर्ध्या किमतीत तुम्हाला देतो आणि ते ते पाहून तुम्ही आकर्षित होता आणि तुम्ही त्या सेलमध्ये जाता, आहे की नाही. ह्या सगळ्या गोष्टी इथे घडत असतात. तर ह्या सगळ्या गोष्टींनाच आपण जाहिरात लेखन असं म्हणतात आणि त्याच्यामुळे आपण त्या जाहिरातीकडे काय होतो, आकर्षित होतो आणि जे आपण आकर्षित होतो आणि त्यावेळेस आपण त्या गोष्टी खरेदी करायला जातो. तर आपण जाहिरात लेखन करताना आता आणखी काय महत्त्वाचं आहे ते बघणार आहोत. ठीक आहे. हां, तर तुम्हाला जसं माहीत आहे की आजचं युग हे जाहिरातीचं आहे, म्हणजे तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं जाहिरात करणं आवश्यक आहे. आज इंटरनेटचं युग आहे आणि इंटरनेटच्या युगामध्ये जर आपण जर आपल्या प्रोडक्टची जाहिरात करू नाही तर आपण लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही. आज ऑनलाईन जो शॉपिंग आहे त्याचं सगळ्यात मोठं क्रेज आहे, सगळ्यात मोठं म्हणजे लोकांपर्यंत जाण्याचं चांगलं माध्यम आहे, आहे की नाही? तर हे युग जो आहे, हे जो आता 21वे शतक आहे, हे जाहिरातीचं शतक आहे. जोपर्यंत तुम्ही तुमच्या उत्पादनाची जाहिरात करणार नाही तर तोपर्यंत लोक ते घेणार नाही. आणि जेवढी म्हणजे अट्रॅक्टिव्ह, जेवढी आकर्षक तुम्ही जाहिरात कराल तेवढं जास्त तुम्ही तुमचं जे उत्पादन आहे त्याचं जे सेल आहे ते वाढवू शकता, आहे की नाही? प्रत्येक गोष्टीची जाहिरात करावी लागते. आज प्रत्येक गोष्टीची जाहिरात, जाहिरातामध्ये तुम्ही बघितले मोठे मोठे फिल्म स्टार, क्रिकेटर्सला घेतले जाते, मोठ्या पद्धतीने त्यांना पैसा दिला जातो. का बरं दिला जातो? कारण की त्यांचे जेव्हा त्या जाहिरात दिसेल तर तुमचा जो विश्वास आहे त्या त्या उत्पादनाविषयी ते वाढेल. तर अशा पद्धतीने जाहिरातीमध्ये विविध मार्गाचा अवलंब केला जातो. जाहिरात करण्याचे विविध मार्ग आहे, म्हणजे वेगवेगळे पद्धत असते जाहिरात करण्याची. ठीक आहे. आता पहा, आजच्या स्पर्धेच्या युगात जाहिरात हा सर्वाधिक महत्त्वाचा घटक आहे, हे आपण बोललेलो आहे, आहे की नाही? सर्वात महत्त्वाचा घटक आहे. त्याच्या यशस्वीतेवर उत्पादनाचा विक्रीचा आलेख ठरतो. म्हणजे ते किती तुमची जाहिरात जेवढी हिट तेवढं तुमचं उत्पादन हिट होईल, तुमच्या उत्पादनाची विक्री होईल. ठीक आहे. अत्यंत सृजनशील कला आहे. जाहिरात करणं एक कला आहे. सृजनशील पद्धतीने नवीन कल्पकतेने तुम्हाला तुमची जाहिरात करावी लागणार आहे. आजच्या संगणक व माहिती तंत्रज्ञानाच्या युगात इंटरनेट व भ्रमणध्वनी, मोबाईल यांच्या क्रांतीमुळे जाहिरात क्षेत्राची कक्षा अधिक विस्तारलेले आहे. म्हणजे आज जाहिरात तुम्ही बघा, तुम्ही यूट्यूबवर कुठला पण व्हिडिओ लावा तर व्हिडिओ लावण्याच्या आधी तुमच्यात एक ॲडव्हर्टाइजमेंट, एक जाहिरात तुम्हाला दिसते. तर जाहिरातीचा वापर हा अलग अलग पद्धतीने, वेगवेगळ्या पद्धतीने, वेगवेगळ्या मार्गावर केला जातो. लोकांच्या मनात उत्पादनामध्ये आवड निर्माण करणे आहे. म्हणजे जाहिरात करणे म्हणजे काय होते, लोकांच्या मनामध्ये ते उत्पादनाविषयी आवड निर्माण करणे. म्हणजे तुम्ही पहा, फेस क्रीमची ॲडव्हर्टाईज येते, प्रत्येक प्रोडक्टची आज तुम्हाला ॲडव्हर्टाईज, जे पेप्सीची ॲडव्हर्टाइजमेंट येते आणि ते प्रत्येक वर्षी जे ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये काय करतात, एक बदल घडवून आणतात, त्याच्यामध्ये कल्पकता निर्माण करतात, सृजनशीलता निर्माण करतात आणि त्या ॲडव्हर्टाइजमेंटला आणखी जास्त म्हणजे आकर्षक बनवतात. इयत्ता 10वीच्या मराठी विषयात जाहिरात लेखनाचा समावेश केला. यावर आधारित कृती पत्रिकेत प्रश्न क्रमांक 5 आ विचारला असतो. म्हणजे तुम्हाला जे 10वीचा पेपर आहे आंतरभारती विषयाचा, त्याच्यामध्ये प्रश्न क्रमांक 5 आमध्ये हा प्रश्न विचारला जातो. यामध्ये आपणास जाहिरात लेखनाची कृती दिली असते. जाहिरातीचा प्रश्न हा कृतीयुक्त स्वरूपात दिला असतो. त्यासाठी प्रसंग, चित्र, बातमी, शैक्षणिक विषय याविषयी कोणतीही स्वरूपात दिला जातो. म्हणजे तुम्हाला कुठल्या पण स्वरूपात हे जी जाहिरात लेखन आहे ते करण्यासाठी प्रश्न दिला जातो. कधी प्रसंग दिला जातो एखादा, कधी चित्र दिलं जातं, चित्रावर आधारित करावं लागते, किंवा एखादी बातमी दिली जाते, त्याच्यावर आधारित तुम्हाला जाहिरात करणे अपेक्षित असते. ठीक आहे. तर आता जाहिरात आता जाहिरात करताना ते सर्वात महत्त्वाची म्हणजे जाहिरात कल्पकता असावी. जे पण जाहिरात तुम्ही करता त्याच्यामध्ये कल्पकता असावी, काहीतरी नवीन करण्याची एक उर्मी तुमच्यामध्ये असली पाहिजे. सुभाषिते लिहू शकता तुम्ही, सुवचनाचा वापर करू शकता, त्याच्यामुळे ते जे जाहिरात आहे ते आणखी जास्त काय होईल, आकर्षक होईल. कमीत कमी शब्दात म्हणजे 50 ते 60 शब्दामध्ये तुम्हाला ते जाहिरात लिहायची असते. यामध्ये तुम्ही फक्त पेनाचाच वापर तुम्हाला करायचा आहे. भाषा साधी सोपी असली पाहिजे, म्हणजे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी भाषा साधी असणे गरजेचं आहे, आकर्षक असणे गरजेचं आहे आणि त्याच्यामुळे आपण सुभाषित सुवचनाचा वापर इथं करू शकतो. हे अत्यंत महत्त्वाचं इथं ठरत. सपोज तुम्हाला एक जाहिरात लेखन लिहायला आली की डिजिटल शाळा, जसं आता आजकाल डिजिटल शाळेचं प्रत्येक जिल्हा परिषदेच्या शाळा डिजिटल होत आहे, तर तुम्हाला जर एखाद्या डिजिटल शाळेविषयी जर ॲडव्हर्टाइजमेंट करायची आहे, ज्याच्या माध्यमातून तुम्ही काय कराल, तुमच्या शाळेपर्यंत विद्यार्थ्यांना खेचण्याचा प्रयत्न कराल, म्हणजे जास्तीत जास्त ॲडमिशन तुमच्या शाळेमध्ये झालं पाहिजे याचा तुम्ही काय कराल, प्रयत्न कराल. त्याच्यासाठी आपल्याला एक जर ॲडव्हर्टाइजमेंट आली किंवा असं तुम्ही एक जाहिरात करा ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या डिजिटल शाळेविषयी माहिती द्यायची आहे, ज्याच्यामुळे काय होईल की विद्यार्थी पालक त्या शाळेकडे काय होईल, आकर्षित होईल व तुमचे जे ॲडमिशन होईल ते फुल होऊन जाईल. तर आपल्याला त्याच्यासाठी बनवायचं असेल तर सर्वात पहिले आपल्याला असा एक बॉक्स तयार करायचा आहे. हा जो बॉक्स आहे असा बॉक्स तुम्हाला तयार करायचा आहे. त्याच्या आतमध्ये तुम्हाला एखादं तुम्ही जसे यांनी एक पिक्चर इथं म्हणजे पेस्ट केलेला आहे. ह्या पिक्चरमध्ये तुम्हाला दिसत आहे काही विद्यार्थी शिकत आहे, डिजिटल बोर्ड आहे इथे आणि टीचर त्यांना त्या डिजिटल बोर्डवर माहिती देत आहे. म्हणजे ऑनलाईन टीचिंग तिथं चालू आहे आणि ऑनलाईन टीचिंग आजच्या युगाचं एक महत्त्वाचं साधन आहे. आणि हे ज्या शाळेमध्ये आहे ती शाळा आपण डेव्हलप शाळा अशी म्हणू शकतो. त्याच्यामुळे आज विद्यार्थी अशा शाळेमध्ये जाण्यास पसंती करतात. त्याच्यामुळे आपण इथे एखाद्या पिक्चरचा उपयोग करू शकतो, आणखी काय करू शकतो ते बघू शकता. सर्वात पहिले आपल्याला त्याला योग्य शीर्षक देणे आवश्यक आहे, जसं जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा डिजिटल शाळा. कुठली शाळा? डिजिटल शाळा. जिल्हा परिषदच्या शाळा साध्या होत्या, पण ते आता कशी झाली? डिजिटल शाळा पिसगाव. ठीक आहे. प्रवेश सुरू आपल्याला ॲडमिशनसाठी द्यायची आहे, म्हणजे विद्यार्थी आपल्याला आपल्याकडे आकर्षित करायचे आहे. तर प्रवेश सुरू, तर तुम्ही इथे असं स्टार वगैरे बनवून तिथे प्रवेश सुरू म्हणजे आकर्षक दिसण्यासाठी कुठल्या वर्गासाठी प्रवेश सुरू आहे? तर इयत्ता पहिली ते आठवी. हे आपल्याला माहीत असलं पाहिजे की आपण कोणत्या वर्गासाठी प्रवेश घ्यायचा आहे. तर इयत्ता पहिली ते आठवी. आपला प्रवेश आजच नोंदवा, म्हणजे आपला जो प्रवेश आहे तो तुम्हाला आजच नोंदणी करायची आहे. तर आपल्या आता त्याला आणखी आकर्षित करण्यासाठी शाळेचे वैशिष्ट्य, म्हणजे शाळेचे जोपर्यंत तुम्ही वैशिष्ट्य सांगणार, आता शाळेची ॲडव्हर्टाइजमेंट करत आहे आणि शाळेबद्दलच तुम्ही वैशिष्ट्य सांगितले नाही, तुमच्या शाळेचं काय आहे, तर ते एका सर्कलमध्ये किंवा बॉक्समध्ये तुम्ही लिहू शकता. तुम्हाला जसं पाहिजे तुम्ही करू शकता. ठीक आहे. तर शाळेचं वैशिष्ट्य काय आहे? तर डिजिटल शाळा आहे. डिजिटल शाळा कमी प्रमाणात असल्यामुळे त्याचे हे एक वैशिष्ट्य आहे. ई लर्निंगची सुविधा आहे, म्हणजे इलेक्ट्रॉनिक लर्निंगची तिथं सुविधा आहे. तुम्हाला वैयक्तिक मार्गदर्शन म्हणजे पर्सनल गायडन्स तिथं दिलं जाईल. ठीक आहे. पालकांसाठी SMSची सुविधा आहे. विद्यार्थी आला नाही आला नाही परीक्षेबद्दल SMS, प्रत्येक गोष्टीची सुविधा आहे. सांस्कृतिक कार्यक्रमातून कलागुणांचा विकास, म्हणजे ह्या पण अभ्यासाव्यतिरिक्त एक महत्त्वाचा विद्यार्थ्यांचा ओव्हरऑल जो आपण डेव्हलपमेंट करतो, त्यांचं जो पर्सनल डेव्हलपमेंट करतो, त्या सेल्फ डेव्हलपमेंट करतो, त्याच्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम हे अत्यंत महत्त्वाचे असते. याच्यामध्ये विद्यार्थी भाग घेऊन आपले जो कलागुण आहे त्याचा डेव्हलप ते करू शकता. क्रीडा स्पर्धेचे आयोजन, शारीरिक क्षमता पण तेवढीच आवश्यकता असते आणि त्याच्यामुळे ह्या ज्या 6 गोष्टी जर ज्या शाळेत असेल तिथं ॲटोमॅटिक विद्यार्थी जाण्याची शक्यता वाढते. तर हे शाळेचं वैशिष्ट्य आपण लिहू शकतो. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांसाठी कोणत्या कोणत्या योजना ते करणार आहे. प्रत्येक शाळा काही ना काही योजना विद्यार्थ्यांसाठी करतात. सर्वात पहिले तर एवढी मोठी डिजिटल शाळा असून त्याचं जे ॲडमिशन आहे ते कसं आहे, मोफत प्रवेश. तुम्हाला मोफत प्रवेश, तुम्हाला कुठलीही फी, आज तुम्हाला माहीत आहे की मोठ्या मोठ्या शाळेत मोठी फी घेतली जाते, पण इथे तुम्हाला डिजिटल शिक्षण हे मोफत मिळत आहे. मोफत पाठ्यपुस्तके जे तुम्हाला अभ्यासक्रमासाठी लागणारे पाठ्यपुस्तकं आहे ते सुद्धा तुम्हाला इथं मोफत मिळणार आहे. कारण की जिल्हा परिषदची शाळा आहे, गव्हर्मेंट शाळा आहे, त्याच्यामुळे त्यांना 1 ते 8पर्यंत पुस्तके हे पाठ्यपुस्तके हे गव्हर्मेंटकडून मिळत असते. मुलींची उपस्थिती भत्ता, म्हणजे जे मुली आहे मुलींना जर ते त्यांची समाधानकारक जर उपस्थिती असेल तर त्यांना त्याचं जो भत्ता आहे म्हणजे काही ठराविक स्वरूपात आर्थिक मदतसुद्धा मिळेल. इतर विविध योजना म्हणजे आणखी भरपूर योजना आहे, त्याची माहिती इथे दिलेली नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमची जे ॲडव्हर्टाइजमेंट आहे ते आणखी आकर्षक करू शकतात. खाली 100% गुणवत्तेची हमी, म्हणजे त्यांनी आपल्याला एक हमी दिली आहे की बा तुम्ही जर आमच्या शाळेत विद्यार्थी टाकला तर त्याची गुणवत्ता कशी वाढवेल याची ते 100% काय देत आहे, तुम्हाला गॅरंटी देत आहे की तुम्हाला त्यांच्या पर्सनॅलिटीमध्ये कुठं ना कुठं डेव्हलपमेंट नक्की दिसेल, हे तिथं सांगितलं जाते. आणि हे कोणाच्या सौजन्याने केलं जाते, म्हणजे सौजन्य म्हणजे कोणाच्यातर्फे हे करत आहे, तर हे सगळी ॲडव्हर्टाइजमेंट शाळा व्यवस्थापन समिती पिसगाव यांच्यामार्फत केली जात आहे. ठीक आहे. तर हे अशी एक ॲडव्हर्टाइजमेंट तुम्हाला करायची आहे. ॲडव्हर्टाइजमेंट ही शाळेची आहे. तुम्हाला विविध बाबतीत असं तुम्ही बॉक्स काढून घ्याल सर्वात प्रथम आणि तुम्हाला सांगितले आहे डिजिटल शाळेबद्दल ॲडव्हर्टाइजमेंट करायची आहे, तर तुम्ही डिजिटल शाळेबद्दल अशा पद्धतीने ॲडव्हर्टाइजमेंट करू शकता. तर हे ॲडव्हर्टाइजमेंट जो होती, हे जाहिरात जो होती, ते डिजिटल शाळाबद्दल, जर आजकाल जिल्हा परिषदच्या शाळा डिजिटल होत आहे त्याच्याबद्दल हे ॲडव्हर्टाइजमेंट होती. त्याच्यामध्ये आपण बघितलं की प्रवेश सुरू कोणत्या वर्गाचे आहे, शाळेची वैशिष्ट्य काय आहे, विद्यार्थीची योजना काय आहे, गुणवत्तेची हमी त्यांनी दिली. तर इथे तुम्ही आणखी आपला मोबाईल मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर देऊ शकता. ठीक आहे. आणखी प्रवेश निश्चित करण्याचा वेळ तुम्ही देऊ शकता. ठीक आहे. प्रवेश आणखी कोणत्या पद्धतीने तुम्ही ऑनलाईन पद्धतीने तुम्ही तुमचा प्रवेश निश्चित करू शकता. आजकाल तुम्हाला माहीत आहे ऑनलाईन साईट असते आपल्या आपल्या शाळेची, त्यावर जाऊन तुम्ही ऑनलाईन प्रवेशसुद्धा तर ह्या सगळ्या गोष्टी आणखी तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. ठीक आहे. तर आता हे झालं आपली जाहिरात कशी. अशीच तुम्हाला आणखी विविध बाबतीत जाहिरात येईल, जशी तुमच्या शहरामध्ये एखादा सेल आहे कपड्यांचा त्याच्याबद्दल येईल, किंवा तुमच्या आणखी प्रदर्शनी असेल कुठली, जशी तुमची आता वृक्षारोपणची प्रदर्शनी आहे किंवा कुठली पण प्रदर्शनी असेल त्याच्यावर आधारित तुम्हाला म्हणजे जाहिरात करावी लागणार. तर तुम्हाला त्याचे मुद्दे दिले राहील, मुद्द्यांना घेऊन, मुद्द्यांचा आधार घेऊन तुम्हाला जाहिरात करायची आहे. आणखी आपल्या कल्पक बुद्धीचा तिथं वापर करा. म्हणजे तुम्हाला मुद्दे तर दिले राहील, पण तुमच्या मुद्द्यांमध्ये तुमच्या कल्पक बुद्धीचा वापर करून त्याला आणखी जास्त मोहक, आणखी जास्त आकर्षक करण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे. तर आता आपण ही जाहिरात बघितली आहे. तर कधीकधी जाहिरातीवर तर कधीकधी तुम्हाला ह्या जाहिरातीवर, आता जसं तुम्ही जाहिरात बघितली, हे जाहिरात तुम्ही बघितल्या, जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक डिजिटल शाळा विजयपूर किंवा पिसपूर. तर आता याच्यावर आपण वैशिष्ट्य बघितले शाळेचे, सगळं हे बघितलं, पहिली ते आठवीपर्यंत ॲडमिशन्स आहे, शाळेचे वैशिष्ट्य बघितले, विविध योजना बघितल्या. आता त्यावर तुम्हाला हे जे जाहिरात आहे ते समजली की नाही याच्यावर आधारित काही प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत. जसं जाहिरातीचा विषय काय होता, तर जाहिरातीचा विषय काय होता, तर जाहिरातीचा विषय होता की तुम्हाला प्रवेश कशा पद्धतीने तुम्ही घ्याल त्याच्याबद्दल माहिती. जाहिरातीचा विषय होता की जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा डिजिटल शाळा. जाहिरात देणारे कोण होते, तर जाहिरात देणारे सौजन्य शाळा व्यवस्थापन समिती विजयपूर. वरील जाहिरात सर्वात आकर्षित करणारा घटक, तर सर्वात आकर्षित करणारा घटक कुठला वाटला, तर हा हे जे चित्र तुम्हाला दिलं आहे हे सगळ्यात ज्याच्यामुळे विद्यार्थ्यांना आणखी जास्त त्या जाहिराताबद्दल आवड निर्माण. जाहिरात कोणासाठी आहे, तर जाहिरात आहे पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी ही जाहिरात आहे. तर वरील जाहिरात आणखी अधिक आकर्षक होण्यासाठी त्यात कोणकोणत्या घटकांचा समावेश असा असं तुम्हाला वाटते? तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीचं ॲडमिशन तिथं करता येते, प्रवेशाचा वेळ तुम्हाला देता येते. अशा पद्धतीनं तिथे आणखी तुम्ही काही घटकांचा समावेश करू शकता. तुमच्या मते जाहिरातीमधील महत्त्वाचे वैशिष्ट्य कोणते? तर महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे इथे दिलेलं आहे की ती डिजिटल शाळा आहे, ई लर्निंगची सुविधा आहे, तुम्हाला पालकांसाठी SMSची सुविधा आहे, सांस्कृतिक कार्यक्रमातून कलागुणांचा विकास आहे. ते हा काही तिथले जो वैशिष्ट्य आहे ते तिथे दिलेले तुम्हाला आढळून येतात. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे जाहिरात तुम्हाला किती समजली याच्याबद्दल तुम्हाला त्याच्यामध्ये माहिती मिळत असते. ठीक आहे. तर धन्यवाद.